नमस्कार शेतकरी मित्रांनो, आकाश सूर्यवंशी युट्यूब चॅनल तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आज मित्रांनो खंडोबा म्हैस बाजारामध्ये आलेला आहे. आता ह्या व्हिडिओमध्ये तुम्हाला फक्त शेतकऱ्याच्या म्हशीची काय किंमत आहे, आजचा बाजार भाव काय आहे तर तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. गावरानी म्हशी संपूर्ण दाखवण्याचा प्रयत्न करतो. पाठीमागे पाहू शकता खंडोबा म्हैस बाजार भरलेला आहे खूप मोठ्या प्रमाणात. संपूर्ण म्हशीची काय किंमत आहे सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. तुमची आहे का? सोडता
काय
बरोबर बरोबर. क्वालिटी पाहू शकता मित्रांनो. गिरजापूरमध्ये येते नाही, गिरजापूरमध्ये येते मित्रांनो. क्वालिटी पाहू शकता मित्रांनो, एक नंबर आहे. तर किती वितामध्ये आहे?
ही दुसऱ्या तिसऱ्या असं.
तिसऱ्या ना सांग का? तर काय सांगायची किंमत?
1,30,000.
1,30,000 किंमत सांगायची मित्रांनो. दूध काय काढलेलं आहे याच्यात?
सहा सहा काढले.
6-6 लिटर दूध काढलेलं आहे. 1 लाख किती म्हणजे किंमत? 1,30,000 किंमत सांगायला. तर तुमचा फोन नंबर सांगा.
8379984109.
या नंबरवर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता मित्रांनो. शेतकऱ्याची म्हैस आहे.
सोडा दाजी.
या ठिकाणी मित्रांनो पाहू शकता शेतकऱ्याच्या खूप मोठ्या प्रमाणात म्हशी आलेल्या आहेत खंडोबा म्हैस बाजारामध्ये. म्हशीची क्वालिटी पाहू शकता मित्रांनो. मागालच्या व्हिडिओमध्ये कमेंट केली तुम्ही शेतकऱ्याच्या म्हशी दाखवा. त्या व्हिडिओमध्ये संपूर्ण शेतकऱ्याच्या म्हशी दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे. पाठीमागून कासोटा पाहू शकता तुम्ही. एक नंबर म्हशी आहेत मित्रांनो. बाबा किती किती चांगली किंमत याची? किंमत किती चांगली?
75.
75,000. किती वितान आहे?
हा, पहिला आहे.
किती वितान आहे? पहिला रो आहे का? पहिला रो वगैरे मित्रांनो. दूध काय काढलेलं याचं? दूध काय चालू आहे?
6 लिटर.
6-6 लिटर चालू आहे मित्रांनो. या ठिकाणी मित्रांनो पाहू शकता शेतकऱ्याच्या म्हशी खूप मोठ्या प्रमाणात आलेल्या आहेत. तर किती वितान आहे हो का काही?
ते दुसऱ्या नाही.
दुसऱ्या वितान आहे. तर पाहू शकता मित्रांनो, गावरानमध्ये येते नाही, गावरानमध्ये येते मित्रांनो. तर कोणाला पाहिजे असेल तर नंबर पण देतो. शेतकऱ्याची म्हैस आहे. तर तुमचा फोन नंबर सांगा.
9922127579.
ते काही चांगली किंमत याची?
त्याची 75,000 रुपये लिखली.
75,000. दूध काय काढलेलं याचं?
8 लिटर.
8 लिटर दूध काढलेलं आहे का? 8 लिटर दूध काढलेलं आहे मित्रांनो. म्हैस पाहू शकता.
पैसे नसले तरी जमते.
तर पाहू शकता क्वालिटी एक नंबर क्वालिटी म्हशीची मित्रांनो गावरानमध्ये येते. हिच्या खाली काय कारोडे वगार आहे का मित्रांनो?
वगार आहे, वगार.
वगार याच्या खाली पाहू शकता तुम्ही.
घ्या म्हणा.
पाहू शकता मित्रांनो.
100 रुपये लागते.
म्हशीचा घ्यायचा आहे का बैलाचा घ्यायचा आहे?
काय सांगली किंमत?
किंमत 60,000.
60,000 किंमत सांगा. किती वितान आहे?
6 लिटर दूध आहे.
6 लिटर दूध चालू आहे मित्रांनो.
तिसरं येता नाही.
तिसऱ्या वितान आहे का? पाठीमागून कासोटा पाहू शकता मित्रांनो तुम्ही.
सांगा बघा बघा. नंबर घ्या म्हणा, याचा किंवा याचा फोन करता त्या म्हशी.
नंबर सांगा तुमचा.
आता ते 9922127579.
त्या नंबर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता मित्रांनो. दोन्ही पण म्हशी आहेत काकाच्या.
घरी पण असत म्हशी त्याकडे कॉन्टॅक्ट करता मग त्याला.
तर पाहू शकता मित्रांनो शेतकऱ्याच्या संपूर्ण म्हशी आहेत या. काय सांगलीची किंमत?
62,000.
62,000 सांगली किंमत मित्रांनो. पाठीमागून कासोटा पण पाहू शकता. दूध काय चालू आहे? 6 लिटर दूध चालू आहे मित्रांनो. किंमत काय म्हणली?
62,000.
65,000 किंमत सांगायला. तर तुमचा फोन नंबर सांगा.
सांगा फोन नंबर सांगा तुमचा.
नंबर नाही, मोबाईल नाही.
नाही का? त्या ठिकाणी मित्रांनो पाहू शकता गावरान नाही, गावरान म्हशी मित्रांनो.
काय सांगलीची किंमत? 70,000 किंमत सांगायला. किती विता नाही? हा, चौथा विता नाही. दूध काय काढलेलं याचं?
5.
5 लिटर दूध काढलेलं आहे. तुमचा फोन नंबर सांगा.
95 29 64 47 69.
हा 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 या या नंबरवर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता मित्रांनो. म्हैस पाहू शकता, चौथा इथं आहे. शेतकऱ्याची म्हैस आहे, गॅरंटीची म्हैस आहे. कोणाला पाहिजे असेल तर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. या ठिकाणी मित्रांनो व्यापाऱ्याच्या पण खूप मोठ्या म्हशी आलेल्या आहेत टॉप क्वालिटीच्या. तर क्वालिटी पाहू शकता मित्रांनो, अडल्टी क्वालिटी पाहू शकता, एक नंबर क्वालिटी आहे. हे मुरामध्ये येते का?
मोरा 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 येते मोरा.
प्युअर मुरामध्ये येते मित्रांनो. हा, दूध काय काढलेलं याचं आधीच्या इथं?
हे दूध काढलेलं आहे 5-5.
5 लिटर दूध काढलेलं आहे का?
हा,
तर तुमचा फोन नंबर सांगा.
फोन नंबर पाठ नाही घेऊ मला.
काय सांगली किंमत?
1.40.
1,40,000 किंमत सांगायला, तर किंमत कमी जास्त होईल ना? ही तुमची आहे का?
हो, ही हिची 1,40,000.
हिची काय सांगली किंमत? 1,40,000 किंमत सांगायला. मग याच्यामध्ये येते ना, जाफरमध्ये येते ना?
हो, ही जाफर आहे, ही मोरा आहे प्युअर.
जाफर हे प्युअर मुरा आहे मित्रांनो, हे जाफर आहे. याची काय म्हणली किंमत?
1,40,000.
1,40,000. दूध काय काढलेलं याचं?
हिचं 5-5.
5 लिटर काढलेलं काढलेलं ना?
5-5.
नंबर नाही का माहिती तुम्हाला?
नंबर आहे ना?
सांगा नंबर सांगा,
हो, नंबर सांगा.
नंबर सांगा. 9881853263 या नंबर तुम्ही कॉल करू शकता मित्रांनो. चांगली क्वालिटीची म्हैस आहे. त्या ठिकाणी मित्रांनो म्हैस पाहू शकता. मुरामध्ये येते नाही, गावरानमध्ये येते मित्रांनो.
गावरान गावरान.
क्वालिटी पाहू शकता, एक नंबर क्वालिटी आहे. काकाची म्हैस आहे. काका नाव काय तुमचं?
प्रशांत सुदेवाड.
काय सांगली किंमत म्हशीची?
म्हशीची 90.
90,000 किंमत सांगेल, 90,000 किंमत सांगेल मित्रांनो. तर कमी जास्त होईल ना सौद्यामध्ये बसल्यावर?
सौद्यामध्ये 85.
सौद्यामध्ये बसल्या मित्रांनो 85 म्हणाल तर. तर तुमचा फोन नंबर सांगा.
9975 96 50 56.
त्या नंबरवर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. किती होता ना म्हणली?
तिसऱ्या.
दूध काय काढलेलं याचं?
10 लिटर.
10 लिटर दूध काढलेलं आहे. कासोटा पाहू शकता मित्रांनो पाठीमागून. त्या नंबर दिला, त्या नंबर कॉन्टॅक्ट करू शकता मित्रांनो. शेतकऱ्याची म्हैस आहे, गावरान आहे प्युअर. या ठिकाणी मित्रांनो पाहू शकता मुरा जातीची म्हैस आहे. आपल्या खंडोबा म्हैस बाजारामध्ये आलेली आहे शेतकऱ्याची म्हैस आहे मित्रांनो. क्वालिटी पाहू शकता, एक नंबर आहे. हे किती वितान आहे? चौथा वितान आहे मित्रांनो. पाहू शकता मागून अडलची क्वालिटी पाहू शकता, एक नंबर आहे. चौथा वितान आहे. दूध काय काढलेलं आहे याचं?
12 लिटर 12.
12 लिटर दूध काढलेलं आहे मित्रांनो. मुरा जातीची म्हैस आहे. काय सांगितली किंमत तिची?
1,40,000.
1,40,000 किंमत सांगायचं, कमी जास्त होईल मित्रांनो व्यवहारामध्ये बसल्यावर.
करू म्हणून
तुमचा फोन नंबर सांगा.
9834440233.
या नंबर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता मित्रांनो. किंमत कमी जास्त होईल सौद्यामध्ये बसल्यावर. टॉप क्वालिटीची म्हैस आहे मित्रांनो, शेतकऱ्याची म्हैस आहे, गॅरंटी संपूर्ण. या ठिकाणी मित्रांनो पाहू शकता आपले वसमतचे व्यापारी आहेत. टॉप क्वालिटीच्या म्हशी घेऊन आले आहेत आपल्या परभणी खंडोबा म्हैस बाजारामध्ये. पाठीमागून म्हशीची कासोटी पण पाहू शकता तुम्ही. संपूर्ण गॅरंटीच्या म्हशी असतात मित्रांनो. त्या दावणीच्या संपूर्ण म्हशीची काय किंमत आहे सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. व्यापाऱ्याच्या म्हशी आहेत मित्रांनो या.
चांगली
तिची 21.
1,21,000 किंमत सांगायला मित्रांनो. किती होता नाही? दूध काय चालू आहे? गाभण आहे का? तर तुमचा फोन नंबर सांगा आता.
99 23 98 45 86.
हा, त्या नंबर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता मित्रांनो. चांगल्या क्वालिटीच्या म्हशी भेटतात आपल्या संपूर्ण जवळपासच्या म्हैस बाजारामध्ये असतात. याची काय सांगली किंमत?
1,55,000.
1,55,000 का?
1,55,000.
तर गाभण आहे का? ही इल्लेली आहे. दूध काय चालू आहे?
तिला आता सकाळीच दिली ती.
सकाळी इल्ली का? हिची काय सांगली किंमत?
1.60.
1,60,000 किंमत सांगायला. ती गाभण आहे ना? गाभण आहे मित्रांनो. नंबर दिला त्या नंबर कॉन्टॅक्ट करू शकता. हे तुमची आहे का? तुमची आहे का? काय सांगली किंमत?
दस्ती बांधलेली.
या ठिकाणी मित्रांनो शेतकऱ्याच्या गावरानी म्हशी आलेल्या आहेत आपल्या परभणी खंडोबा म्हैस बाजारामध्ये. क्वालिटी पाहू शकता मित्रांनो म्हशीची, एक नंबर म्हशी आहेत, शेतकऱ्याच्या म्हशी आहेत मित्रांनो. पाठीमागं अडल्टची क्वालिटी पाहू शकता. या दोन्ही म्हशीची काय किंमत आहे तसं सांगण्याचा प्रयत्न करतो. हिची काय सांगली हो किंमत?
किंमत 70 सांगायची.
70,000 सांगायची, कमी जास्त होईल ना?
होईल ना.
तर तुमचा एकदा फोन नंबर सांगा.
या 94 23 65 35 12.
हा हा या नंबर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. सांगली येतील पण. हिची काय सांगली पलीकडची किंमत?
तिची 75.
75,000. काय दूध काढलेलं आहे ना?
तिचं 6 लिटर चालू आहे.
6 लिटर दूध चालू होईल.
तिला बी 6 6 चालू आहे.
दोन्ही 6-6 लिटर दुधाच्या म्हशी आहेत मित्रांनो. नंबर दिलेला आहे, त्या नंबरवर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. शेतकऱ्याच्या म्हशी आहेत मित्रांनो. ओढा घे समोर घ्या. तर मित्रांनो पाहू शकता. हो हो, एक मिनिट थांबा. शेतकऱ्याच्या म्हशी आहेत मित्रांनो, चांगल्या क्वालिटीच्या म्हशी आहेत मित्रांनो.
गावरान म्हैस आहे प्युअर.
प्युअर गावरान म्हैस आहे. दूध काय चालू का गाईला? आधीच विचार, दूध काय चालू होतं?
आधी 8 लिटर दूध त्याला पाहिजे.
8 लिटर दूध काढलेलं आहे मित्रांनो. किती वितान आहे? दुसऱ्या वितान वगैरे मित्रांनो. क्वालिटी पाहू शकता, पाठीमाग अडल्टी क्वालिटी पाहू शकता. एक नंबर आहे. 8 लिटर दूध काढलेलं आहे पहिल्या विताना. हे आता दुसऱ्या वितान आहे. काय सांगली किंमत याची?
तिचे 80,000.
80,000 किंमत सांगायची मित्रांनो. 80,000ची म्हैस आहे ही. तुमचा फोन नंबर सांगा.
86 68 95 49 55.
हा हा गाव काय, गावाचं नाव काय तुमच्या?
शेनगाव.
शेनगावची आहेत मित्रांनो. काका नंबर दिला, त्या नंबर कॉन्टॅक्ट करू शकता. शेतकऱ्याची म्हैस संपूर्ण गॅरंटी आहे ना म्हशीची? संपूर्ण गॅरंटी दिली म्हशीची. जाफरमध्ये मित्रांनो म्हशी ती, तिची क्वालिटी पाहू शकता. एक नंबर क्वालिटी आहे. का पाठी कासोटा पण पाहू शकता तुम्ही. काय सांगली काकाची किंमत?
किती चांगली 21.
1,21,000 का?
हो,
1,21,000 किंमत सांगायची मित्रांनो. तर याचं दूध काय काढलेलं म्हणजे?
7-7 काढलं.
7-7 लिटर दूध काढलेलं आहे. तुमचं नाव काय तुमचं?
म्हणून पंजाबराव बाबुराव पोले, लिंग पिपरी.
तुमचा फोन नंबर सांगा.
नंबर माहिती आहे ना?
नाही का? क्वालिटी पाहू शकता मित्रांनो.
हे तुमची या ठिकाणी मित्रांनो शेतकऱ्याच्या खूप मोठ्या प्रमाणात खंडोबा म्हैस बाजारामध्ये म्हशी आलेल्या आहेत. म्हशीची क्वालिटी पाहू शकता. गावरानमध्ये त्यांना ताई, हिचं दूध काय काढलेलं आहे?
गावरान गावरान. हा, दूध 3-3 लिटर.
दूध काय काढलेलं आहे हिचं? 3-3 लिटर दूध काढलेलं आहे. किती होतं नाही?
पहिला रो आहे.
काय सांगायची किंमत?
50,000.
50,000 किंमत सांगायला तर पहिल्यांदा आहे मित्रांनो. तुमचा फोन नंबर सांगा.
9970878734.
संपूर्ण म्हशीची गॅरंटी आहे ना? शेतकऱ्याची म्हशी आहे मित्रांनो, संपूर्ण गॅरंटी सांगायची तर नंबर दिला, त्या नंबरवर कॉन्टॅक्ट करू शकता तुम्ही. ही तुमचे का? तुमचे का?
चॅनलचं नाव
तर खूप मोठ्या प्रमाणात शेतकऱ्याच्या म्हशी आलेल्या आहेत मित्रांनो. काका काय सांगली याची किंमत?
तिची 21.
1,20,000 किंमत सांगायला तर किती होता नाही?
दुसऱ्यानं.
दुसऱ्या विताना वगैरे मित्रांनो. कासोटा पाहू शकता तुम्ही. 1,20,000 किंमत सांगायला तर 10 लिटर दूध चालू आहे.
10 लिटर दूध आहे.
10 लिटर दूध चालू आहे. तुमचा फोन नंबर सांगा.
9970204193.
या नंबरवर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. किंमत कमी जास्त होईल ना सौद्यामध्ये बसल्या?
होईल ना.
कमी जास्त होईल मित्रांनो. शेतकऱ्याची म्हैस आहे. या ठिकाणी मित्रांनो पाहू शकता गावरान म्हैस 75,000 रुपये मागायला किंमत.
सांगा नाही म्हणा बापू.
75 म्हणून
सौदा चालू आहे मित्रांनो या म्हशीचा.
मागा ना.
55,000 द्या.
काय घोडी का रावणाला
मग
हा बोला ना 75
नॅट पैसे आहेत बापू.
74ला न्या.
60,000 का 60,000 द्यायची का बापू?
नाही
द्या घ्यायची सांगा जरा जवळ हिशोबानं.
60,000ला मागितली बापू.
म्हणलं ना,
न्या मागितली.
म्हणलं 74.
फायनल किती घ्यायचे?
फायनल
73ला न्या.
ए, जा 62,000 ला मस्त ठोका धरा, ठोका जा, ठोका लगे मोकळे म्हणा ना, ताण घेऊ नका लगे.
नाही हो, नाही नाही. हे काय माणसं शब्द
त्याच्या असे वाव एकदा पाव द्या मस्त, सोडा एकदा.
सोड रे.
हो ठोका जा, नगदी सगदी पैसे घ्या, एक रुपया उधार नाही, पाधार नाही, काय नाही.
नगदी आले मग काय झालं?
65,000 रुपये मिळाले मित्रांनो. आणि म्हैस मालक म्हणाले तर 73,000 रुपये मिळाले तर सौदा चालू आहे. पाहू शकता खंडोबा म्हैस बाजाराचा लाईव्ह सौदा आकाश सूर्यवंशी या युट्यूब चॅनलवर. गावरान म्हैस आहे.
या नो 62,000 ला ठोका बरं, ठोका धरा.
73ला म्हणलं ना, 73ला
अहो न्या म्हणा सांगा, नॅट पैसे
73,000 किंमत सांगायला मित्रांनो. म्हैस पाहू शकता.
म्हणलं, 73 म्हणलं.
त्याच्या
काय ते?
त्याच्याचं काय?
तर शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ आवडत असेल तर चॅनल सबस्क्राईब करा. असे तुम्हाला संपूर्ण महाराष्ट्रातले म्हैस बाजाराचे व्हिडिओ तुम्हाला आकाश सूर्यवंशी या युट्यूब चॅनल तुम्हाला पाहायला भेटणार आहेत. त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करून घ्या.